तर कसे आहेत मित्रांनो, पुन्हा तुमचं स्वागत आपल्या चॅनलमध्ये. तर नवीन एक अपडेट घेऊन आलेलो आहे, तर सर्व काही माहिती सांगणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर staff selection staff selection कमिशनमध्ये तीन हजार एकशे एकतीस जागांची भरती निघालेली आहे. सर्व काही सांगणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर टोटल जागा तर तुम्हाला कळालेलंच आहे, तीन हजार एकशे एकतीस जागा रिक्त संख्या आहेत. तर पदं जाणून घेऊयात, चला जास्त टाईम नाही घेता. पहिलं पद data entry operator, D O data entry operator grade A, रिक्त संख्या आहे तीन हजार एकशे एकतीस. त्याच्यामध्येच दुसरं पद आहे कनिष्ठ विभाग लिपिक एल डी सी, कनिष्ठ सचिवालय सहाय्यक. ठीक आहे, असे दोन पद आहेत, दोन्ही पदांना तीन हजार एकशे एकतीस जागा आहेत. तर शैक्षणिक पात्रता आहे पदक्रमांक पहिल्यासाठी बारावी उत्तीर्ण, मॅथमॅटिक्स पाहिजे त्याच्यामध्ये. दुसऱ्या पदामध्ये दुसऱ्या पदासाठी शैक्षणिक पात्रता फक्त बारावी उत्तीर्ण कोणत्याही असो. वयाची अट जाणून घेऊया. वयाची अट जी आहे एक जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी अठरा ते सत्तावीस वर्ष पूर्ण झालेले पाहिजे. एस सी एस टीसाठी पाच वर्ष सूट आहे, ओ बी सीसाठी तीन वर्ष सूट आहे. ठीक आहे, नोकरीचे ठिकाण ऑल इंडिया असणार आहे. फी जाणून घेऊया. जनरल ओ बी सीसाठी शंभर रुपये फी असणार आहे. S C S T P W D ex serviceman आणि महिलांसाठी फी नाही आहे. महत्त्वाची तारीख जाणून घेऊया. ऑनलाईन करण्याची ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे अठरा जुलै रात्रीच्या अकरा वाजेपर्यंत. परीक्षा जी आहे ट्रायल एक आठ ते अठरा सप्टेंबर या दरम्यान होणार आहे. परीक्षा ट्रायल सेकंड फेब मार्च दोन हजार सव्वीसमध्ये होणार आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. काही तुमची क्वारीज असेल तर कमेंट करा. ऑनलाईनला अर्ज लगेच करायचा असेल तुम्हाला डिस्क्रिप्शनला लिंक देत आहे वेबसाईटची, तिथे जाऊन तुम्ही अर्जाला अप्लाय करू शकता. जाहिरातीची पी डी एफची लिंक देत आहे, पी डी एफ पण तुम्ही बघू शकता. तर चला भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये.